मित्रांनो नमस्कार. आज 2 डिसेंबर 2024 आणि 2023मध्ये आपण बीड मानूरमध्ये जो काही विहिरीला आडवा बोरपॉईंट दिलेला होता त्याला कशा पद्धतीचं पाणी लागलेलं आहे. सर्वप्रथम लक्षात घ्या की मानूरमध्ये पाऊसकाळ हा कमी आहे, अत्यल्प पाऊस असूनसुद्धा अतिशय छान पद्धतीचं पाणी या शेतकऱ्याला मिळालं आहे आणि त्याची जी काही शेतीची स्वप्न आहेत ते पूर्णत्वास जातील एवढी ईश्वराला प्रार्थना आहे.
मित्रांनो, एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही पंजाब बचाटे सर यांना आग्रहाचं निमंत्रण देऊन ते आमच्याकडे आले होते आणि आल्याच्यानंतर आम्हाला त्यांनी एप्रिलमध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये विहिरीला आडवे बोर दिले होते आणि दिलेल्या ठिकाणी आम्ही आडवे बोर घेऊन त्यांनी सांगितल्याप्रमाणे 1 ते 1.5 इंची पाणी लागलेलं आहे आणि वेळात वेळ काढून आलेले होते ते. तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणाहून ते आलेले होते. अक्षरशः ते रात्रभर झोपही झालेली नव्हती त्यांची आणि आमच्या पॉईंटला आले ते त्यावेळेस ते 4:30 4:45च्या दरम्यान आलेले होते. मी त्यांना आग्रह केला, सर आपण थोडं थोडं जेवणं करू. ते नाही बोलले, की अगोदर पॉईंट बघू आणि आम्हाला पुढे जायचं आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती करेल की एक वेळेस अवश्य पंजाब बचाटे साहेब यांना आपल्या शेतामध्ये बोलवा आणि आपला पाण्याचा प्रश्न मिटवा, असंच मी जाहीरपणे सांगेल.
आणि मित्रांनो, शेतकऱ्यांनी जी काही मुलाखत आपल्यासाठी टाकलेली आहे त्याबद्दल त्यांचे मी खूप आभार मानतो. आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मलाच पाणी शोधण्यासाठी बोलवा, परंतु मी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मागचेसुद्धा बरेच बोरपॉईंट आपले शोधण्याचे राहिले असतील किंवा 2 वर्षापासून काही शेतकरी मित्र वेटिंगला असतील, त्यांचेसुद्धा माफी मागतो. आणि एक माणूस प्रत्येकापर्यंत पोहोचणं अशक्य आहे आणि माझ्या प्रत्येक पॉईंटला पाणी लागतं असं नाही मित्रांनो. 100मध्ये 2-3 बोर पॉईंट हे फेल होणं साहजिक विषय आहे. आणि माझ्या निदर्शनात अजून तरी असा कुठलाही व्यक्ती नाही की त्याचा प्रत्येक बोर पॉईंट आयुष्यामध्ये सक्सेस झालेला असेल. काही बोर पॉईंट जे आहेत ते प्रारब्धावर सोडावं लागतात आणि आपलं जे कर्तव्य आहे ते आपण प्रामाणिकपणे पार पाडणं हे महत्त्वाचं आहे. आणि या शेतकऱ्याला दीड इंच, 2 इंच की 1 इंच किती पाणी मिळालं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर यानंतर रूटसाठी बरेच फोन येत आहेत, परंतु एक यवतमाळ आणि वाशिमचा जो काही वनडेचा रूट आहे तो आपण नक्कीच या गुरुवारला करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सागर लोखंडेचा नंबर या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याला तुम्ही संपर्क करून किंवा अवांतर महाराष्ट्रातले जे काही म्हणजे मी प्रत्येकापर्यंत येईल अशी आशा ठेवू नका. मी माझ्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढे मी करण्याचा प्रयत्न करेन. माझ्या मागे शेतीची कामं आणि बऱ्याच घरच्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे तेवढा पहिलाही एवढा वेळ मी आपल्या सर्वांना देऊ शकेल अशी शाश्वती मी आपल्या सर्वांना देऊ शकत नाही. परंतु नक्कीच माझ्या वतीने जेवढे प्रयत्न आपल्यापर्यंत पोहोचण्याचे होतील तेवढे करेन आणि परमेश्वराच्या कृपेने प्रत्येकाला पाणी मिळावं हीच माझी प्रार्थना आहे. आणि जे काही व्हिडिओ मी पाणी शोधण्यासाठी टाकतो ते आपण सर्व व्यवस्थितरित्या पहा आणि स्वतः शोधा. बरेच पाणी शोधक आपले व्हिडिओ पाहून या महाराष्ट्रामध्ये तयार झालेत, त्यासाठी त्याचंसुद्धा मला कौतुक वाटतं. आणि सर्वांनी आपलं स्वतःचं पाणी स्वतः शोधावं. पंजाब बचाटे हा एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे, त्यामुळे तोसुद्धा काहीतरी प्रयत्न करूनच यामध्ये मोठा झालेला आहे. आणि नक्कीच आपण ज्या ठिकाणी प्रयत्न करतो तिथे आपल्याला यश हा परमेश्वर नक्की देतो. काही लुई पाश्चरचं उदाहरण तुम्ही जर घेतलं, जो व्यक्ती म्हणजे मतिमंद होता, त्याने किती मोठा शोध लावला आणि या जगासाठी किती मोठं कार्य तो करून गेला. कारण आपण मेहनत जर केली परमेश्वर नक्की आपल्याला त्या ठिकाणी साथ देतो. अशी बरीच उदाहरणं या जगामध्ये आहेत. धन्यवाद.